कृष्ण माझा. नमस्कार, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाची वसो. ज्या रूपे सागरात्मजा समजली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शिला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री Chakradhar Swami की जय. मायबाप बंधू भगिनीनो, आज आपण सकाळी श्लोक घेतला होता, साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाली पिच माम ते इदुरिक्त चेतसा. साधीभूत म्हणजे प्रपंच, आदिदैव म्हणजे जीव आणि आदियज्ञ म्हणजे परमेश्वर. ह्या तीन गोष्टी, तीन पदार्थ ज्याला समजले त्याला परमेश्वर शेवटी मरताना निश्चित ब्रह्मप्राप्ती होते, परमेश्वर प्राप्ती होते, असं गीतेचं सातव्या अध्यायामध्ये शेवटच्या श्लोकात श्रीकृष्ण महाराजाचं मत व्यक्त केले त्यांनी. आणि हा जो सातवा अध्याय आहे ज्ञान आणि विज्ञान योग नाव, मग त्याचे ज्ञान बी सांगितले आणि विज्ञान बी सांगितले. विज्ञान म्हणजे देवतेचं आणि ज्ञान म्हणजे परमेश्वराचं, असं दोन्ही गोष्टी यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर आपल्याला आपण सकाळी प्रपंचावर प्रकाश टाकलेला आहे, आपल्याला आता राहिला प्रकाश टाकायचा म्हणजे परमेश्वरावर आणि जीवावर. तर जीव कळायला पाहिजे माणसाला आणि परमेश्वर बी कळायला पाहिजे आणि प्रपंच बी समजला पाहिजे. तर मग जीव आहे कसा मग? तर जीव हा मायेच्या बंधनात असतो.
त्याला गीतेमध्ये म्हणलं आहे, आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये तर त्याला म्हणले की ते तमात असतो, पण इथं तम नावाचा विषय गीतेमध्ये नाही येत. तर गीतेमध्ये काय येतं आहे, अव्यक्त दिनी भूतानी, अव्यक्त स्थितीत असतो तो आणि मायेच्या अधीन असतो हे निश्चित मात्र. कारण मायाध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम म्हणले, मायाध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम हेतू नानेन कमते जगद्वी वर्ते जगद्वी परिवर्तते. आणि ते म्हणले पुन्हा दैव हेस्या गुणमयी मम माया दुरत्तया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतांतरंते ते. ते म्हणले माया एवढी दुस्तर आहे की माझ्यापर्यंत कोणाला येऊ देतच नाही, ती मायामुळं मी झाकलेलो आहे आणि त्या मायामुळं मला मी कोणाला समजत नाही. आणि मग कोणाला समजत आहे, ए यथामाम प्रपद्यन्ते, जे मला भासतात त्या मात्र त्या माणसाला मात्र निश्चित माया समजून माया मायाच्या पलीकडे जातो तो आणि मग परमेश्वर त्याला प्राप्त होतात. पण जोपर्यंत परमेश्वराचं भक्ती करत नाही माणूस, परमेश्वराचं चिंतन करत नाही, तोपर्यंत ह्या मायाला तरून जाऊ शकत नाही. आपल्या महानुभाव तत्वज्ञानाने सांगितलं की त्या जो उद्धरण उद्धरण प्रकरण आहे ते चारी दानं दिल्यानंतर आणि आणि अयोध्या छेद केल्यानंतर तो जीव माया पारंगत होतो, म्हणजे मायाच्या पलीकड जातो. तोपर्यंत तो मायाच्या पलीकड जाऊ शकत नाही, माया त्याला सोडतच नाही. आणि मग माया त्याला शेवटी मग माया हे झाल्यानंतर त्याची अयोध्या छेद केल्यानंतर मग मात्र तो मायाच्या पलीकड जातो आणि माया त्याच्यावर उदास होते, माया कोपोनी उदास होय. तर असं आहे. तर जीव प- मायेच्या बंधनात असतो आणि मग माया त्याला माया माया त्याला इथं प्रपंचात आणते. आणि पण तसं परमेश्वराचं नाही, परमेश्वर स्वतः मायेला अधिष्ठित करून येतात प्रपंचात. स प्रकृती स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म माया असं श्रीकृष्ण महाराज म्हटले. आणि ते ते म्हणले मी कोण आहे, मी आजोपी सन्नव्ययात्मा, आजोपी आहे, अजन्म आहे, आजोपी सन्नव्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म माया. हां, प्रकृतीला अधिष्ठित करून येतो. तर बघा आपलं एक लीळा आहे, तर त्या लीळेमध्ये धानायसा आणि भगवान श्री Chakradhar Swami महाराज कवड्या खेळत असतात, कवड्या खेळतात. तर ज्यावेळेस श्री श्री Chakradhar Swami महाराज म्हणतात की या या म्हणलं की त्या कवड्या चालतात, आणि ती धानायसा तर लहान लेकरू, ते ते लेकरू म्हणतं या, पण त्या कवड्या चालत नाहीत. मग ते पुन्हा ते म्हणते तुम्ही मला बंद पडक्या कवड्या दिल्या, तुम्ही चांगल्या घेतल्या, मग पुन्हा बदलाबदली करते, पण पुन्हा मांडी ती, पुन्हा हे म्हणतात या की चालतात त्या, ते ही जी बंद पडक्या म्हणती तर ती चालतात आणि तिच्या कवड्या चालत नाहीत.
मग चालत नाहीत तर का चालत नाहीत? कारण जीव हा प्रकृतीच्या अधीन आहे. जीव हा प्रकृतीच्या म्हणजे मायेच्या अधीन आहे आणि परमेश्वर हा परमेश्वराच्या अधीन माया आहे. हा प्रॉब्लेम, अशी भानगड आहे. मग प्रकृती स्वामधिष्ठ आहे आणि आजोपी येतो त्याला कधी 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 कधीच तो फक्त प्रपंचात येतो, नेहमी प्रपंचात नसतो तो. मात्र इतर देवता मात्र नेहमी प्रपंचात. एकदा त्याने स प्रपंचाची रचना झाली की चारी चारी पदार्थ खाली येतात, पण परमेश्वर हा कधीतरी येतो, कधीतरी. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, कधीतरी येतो. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आणि कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि जीव कशाला येतो प्रपंचात? जीव पर प्रपंचात जीव माया आणून सोडते त्याला परमेश्वराच्या परमेश्वराच्या आज्ञेनं माया जीवाला प्रपंचात आणून सोडते. आणि तो कशाला येतो, कशाला आणून सोडते? तर ते परमेश्वराचा आनंद द्यायला घ्यायचा आहे. माय बाबा, आपण इथं येतो, पण आपली गोष्ट कशी होती? एक गोष्ट आहे तर ती एक मुलगा असलेला छोटा पाच सहा वर्षाचा, सहा सात वर्षाचा, आणि त्याची आई वडील कुठं गावाला गेलेले असतील किंवा कुठं गेलेले असतील, तर तेवढ्यात पाहुणा येतो एक. आणि पाहुणा आल्यानंतर ती आई बघते की घरात सामान नाही आणि पाहुणा तर आलाय, याला काहीतरी करावं लागेल खायला. पाहुणा आहे ना मग तो आता मग ती मुलाला बोलली, ती बाळा इकडे ये. आणि मग तो जाते बाळ. मग ते म्हणते काय कर, हे बघ पैसे घे आणि काय आण, तूप आण, रवा आण आणि साखर आण, तूप आण, रवा आण आणि साखर आण. मग ते लेकरू काय करतंय, जाते बाजारात पैसे घेऊन आणि तिथं त्याला गारुड्याचा खेळ दिसतो. आणि गारुड्याच्या खेळामध्ये तो गुंग होऊन जातो आणि एक एक तास चालतो त्या गारुड्याचा खेळ. हे दंग होऊन जातं त्या गारुड्या खेळात. त्या गारुड्याच्या एका हातात साप असते, एका हातात मुंगूस, आणि पुन्हा ते वाजवायचं डमरू, त्या डमरूला डमरूच्या वाजण्या पुन्हा तो हे वाजितो, पवा वाजितो. मग हे सगळं वाजवत्या वाजवण्यामध्ये ते ऐकत आहे लेकरू आणि ते गुंग होऊन जातं आहे आणि मग काय आणायचं हे विसरून जाते. जेव्हा खेळ मोडतो त्याला वाटतं आईनं तर पैसे दिले, आपल्याला काय आणायचं सांगितलं. आणि मग ते काय करतंय, काय पतंग आणतंय, मांजे आणतंय आणि चॉकलेट आणतंय आणि येतंय घरी. आई म्हणते आणलं का रे सामान बाळा? तर ते म्हणते नाही. हे काय आणलं म्हणे. मग ते पतंग दाखवतंय, मांज्या दाखवतंय, चॉकलेट दाखवतंय. म्हणजे आई बी मग नाराज झाली का नाही? आणि येणं येणं जाणं त्याचं व्यर्थ झालं का नाही? तसं आपण जर इथं आलोत कशाला, जीव आपण जीव आहोत तर इथं आलोत कशाला आपण? तर इथं आलोत आपण परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी. परंतु परमेश्वराचा आनंद न घेता संत असंत कर्मे घेऊन आपण वापस जातो. आणि पुन्हा मग परमेश्वर विचारतात, मी तुला सांगितलेलं काम केलं का बाळा? तर आपण म्हणतो नाही, हे केलं बाबा. काय केलं? संत आणि असंत कर्मे घेऊन आपण जात असतो. नाही बापू. आणि माणूस सतत स चा कर्म करीत राहतो. नाही कंची कश्चित क्षणमपी जातो तिष्ठते कर्म करून. प माणूस आहे ना, हा जीव जो आहे ना, हा कर्म करीत राहतो. नाही कश्चित क्षणमपी, एक क्षणभर बी हा गपचीप बसत नाही. न नाही कश्चित क्षणमपी जातो तिष्ठते कर्म कृत कार्य ते हेवसा कर्म सर्व प्रकृती जाईल गुणी. आणि प्रकृतीच्या गुणानुसार कर्म होत असतात, सर्व प्रकृतीच्या गुणानुसार. आणि मग तो कसं काय करतो आणि प्रकृतीच्या गुणानं तो कर्म करतच राहतो. आणि मग तर कर्म करतो तर कोणचे करतो? तर संत आणि असंत कर्मे करतो. संत म्हणजे चांगले आणि असंत म्हणजे वाईट. संत किती करतो? एक टक्का, आणि असंत करतो नाही नऊ टक्के. आणि मग काय होतंय, त्याचे त्याच्या त्याच्या जीवनामध्ये सगळे दुःखच दुःख येतात. आणि सुख किती येत आहे? सकाळी सांगितले मी, सुख ज सुख पाहता जवा पाडे आणि दुःख परवता एवढे. आणि तो इथं येऊन संसारात संसार हा गारुड्याचा खेळ आहे आणि त्या गारुड्याच्या खेळाला भुलून जातो हा माणूस. मग तो म्हणतो, काय म्हणतो मग, मला पुण्यात घर पाहिजे, मला मुंबईत घर पाहिजे, जुहू जुहूवर घर पाहिजे. म्हणजे असं या इथल्या ह्या गारुडीच्या खेळाला हे जीव भुलून जातात. आणि परमेश्वराला परमेश्वरानं आपल्याला पाठवलं कशाला आणि हा देह द्यायला कशाला, तर हे जीव हे विसरून जातात. म्हणून हे जीव कसा आहे आणि तो काय करतो आणि त्यानं काय नाही करायला पाहिजे. आपण इथं काय काय करतो, आलोत कशाला हे माहीत नाही, काय करतोत काय हे माहीत नाही, आणि करायला काय पाहिजे हे बी माहीत नाही.
आपण इथं आलोच कशाला हे बी माहीत नाही, आपण इथं करायलोत काय हे बी माहीत नाही, आणि आपल्याला करायचं आहे काय हे बी माहीत नाही. म्हणजे असं आपल्याला काहीच माहीत नाही. परंतु एखाद्या माणसाला जर लाखोमध्ये एखाद्या माणसाला गुरु भेटतो चांगला, आणि गुरु चांगला भेटल्यानंतर मग मात्र त्याच्या सगळ्या भ्रांती निघून जातात आणि मग तो प गुरु त्याला ज्ञान देतो आणि मग गुरु गुरु मग कबीरदास म्हणतात तसं होतंय, गुरु ऐसा चाहिए जैसा सुप सुभाय, सार सार को गहिरे थोता देत उडाय. तर असं गुरु जर भेटला तर मग मग मात्र त्याचं कल्याण होते. पण गुरु जर चांगला भेटला नाही तर मग परेल चौऱ्याऐंशी खाणी. गुरु कीजे जानिके आणि पाणी पीजे छानी, आणि गुरु विना विचारे गुरु के तो पडे चौऱ्याऐंशी खाणी, असं कबीरदास म्हणतात. मग तसा जर आपण विना विचारानं गुरु केला, तो अज्ञानी गुरु केला तर आपल्याला चौऱ्याऐंशी खाणी आपल्या चुकत नाहीत. पण गुरु चांगला जर असला तर आपण त्याचं ऐकलं तर ते बी, नाही तर गुरु किती चांगला असला तुम्ही नाहीच ऐकलं त्याचं तर काय होणार आहे, मग तेच होणार आहे, मग काही होणार नाही. पण त्याचं जर ऐकलं तर तुमचं निश्चित भलं होतंय. त्यामुळं ह्या जीवानं जीव कसा आहे आपल्याला समजवलं पाहिजे, आपणच आपल्याला समजवलं पाहिजे. तर आपण काय करतो, आपण परमेश्वर समजून प्रपंचाची प्रपंचाची पूजा करतो, म्हणजे दगडाची. दगड हा प्रपंच आहे. आपण काही लोक तर असे आहेत आपले की आईवडिलाला सांभाळत नाहीत, खायला घालत नाहीत आणि त्याची हेळसांड करतात, परंतु मेल्यावर मात्र त्याचा मोठा दिवस घालतात, त्याच्यासाठी हजारो रुपये खर्च करतात आणि शेवटी त्याला आपल्या शेतात नेतात आणि शेतात नेल्यानंतर त्याला तिथंच जाळतात किंवा पुरतात आणि त्याच्यावर समाधी बांधतात आणि भूताची ती ती पूजा ही भूताची म्हणले गीतामध्ये. यांती देवव्रता देवान पितृन्यांती होते, पितृन्यांती पितृ होता, भूतानी यांती भूते. तर ते भूताची पूजा म्हणजे तशी भूताची पूजा. भूत म्हणजे भूत म्हणजे भूत नाही बरं, भूत म्हणजे माणूस. तर ती माणसाची पूजा करतात. मग ते त्याच्या त्या माणसाच्या पूजेनं काय होणार आहे? देवतेच्या पूजेनं जर आपल्याला परमेश्वर प्राप्त होत नाही, मोक्ष मिळत नाही, तर मग त्या भूताच्या पूजेनं म्हणजे माणसाच्या पूजेनं काय होणार आहे? पण हा जीव असा आहे तर मग त्या जीवानं सुधारलं पाहिजे. आपण कोण आहोत आणि आपण इथं कशाला आलोत आणि आपण करायलोत काय आणि आपण करायला काय पाहिजे आणि आपण मग साधू संतांचे झालं पाहिजे. नाही, संताविना प्राप्ती नाही अशी वेद देते वाई. संताशिवाय प्राप्ती नाही माणसाला. संत संत जगाच्या कल्याणा संताच्या होती हो ना. मग ते संत जे असले ना तर ते जगाच्या कल्याणासाठी असतात आणि त्या संताकडे जायचं, संताच्या पायी हा माझा विश्वास सर्व भावेदास झालो त्यांचा. असं जर केलं आपण आणि संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज समूळ जाय, असं प्रत्येक संतांना आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. म्हणून आपण त्या संतांच्या शरण गेलं तरच आपल्याला हे संसार म्हणजे जीव आपण कोण आहोत हे कळत आहे, नाही तर आपल्याला आपणच कळत नाही. मग आपल्याला आपल्याला हे बी कळत नाही की मी शरीर आहे का मी जीव आहे, हे पण त्याला कळत नाही की मी शरीर आहे का मी जीव आहे, हे बी त्याला कळत नाही. <laughs> आणि मग तो तो शरीरालाच जीव मानतो. आणि बघा माय बाबा, तुम्ही ध्यानात ठेवा, सकाळी तुम्ही उठतात आणि सकाळी उठून रात्रीपर्यंत कोणासाठी काम करता सांगा? तुम्ही सगळं त्या ह्या देहासाठी काम करतात. आणि हा देह तर नश्वर आहे, हा देह तुमचा नाही. अहो देह तुमचा नाही, आता देह कोणाचा आहे मग? आणि धन कोणाचं आहे? धन जोडून या कोटी संगे नये गोटी, पण ते धन आहे कोणाचं? तर मी सांगतो मला, संतांनी सांगितलं की धन हे कुबेराचे आणि देह हा काळाचा आहे. देह काळाचा आहे आणि धन हे कुबेराचं आहे. मग कुबेर घेऊन जाईल आणि काळ आपल्या हा देह जाणार जाणार येशी काळ बा खाणार. अरे याला काळ खाणार आहे बाबा, हा देह तुझा नाही. पण आपण देहालाच मी म्हणतो, तुम्ही देह नाही. आणि आपण आपली जेव्हा आई वाढते, आपलं कोणी वाढतंय, आपण रडतोच कोणासाठी हेच कळत नाही मला. लोक रडतात तर त्या देहासाठी रडतात का त्या जीवासाठी रडतात? मी माझा एक मित्र आहे, तो असंच म्हणजे अद्वैतवादी आहे, तर त्याची आई वारली, तो रडू लागला. मग मी गेलो, मी म्हणलं तू तर अद्वैतवादी आहे ना बाबा, तुला तर माहिती आहे की तू रडायला कोणासाठी आता सांग. येरी तर तू प्रवचनात मोठमोठ्याला गोष्टी करतो ना, मग मग इथं सांग मला आता, मग तू रडायला कोणासाठी? तू ह्या देहासाठी रडायला आईच्या का जीवासाठी, मधल्या जीवासाठी रडायला? त्याला ते नाही सांगता आलं तर मायबाप गीतेनं हे सांगून ठेवले आपल्याला. गीतेच्या पंधरा अध्यायात बघा, ते श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना द्वैम पुरुषलोके शरस अक्षर येवचे. गीता पाठ आहे तुम्हाला पंधरा अध्याय. हां, तर बघा तुम्ही, द्वैम पुरुषलोके शरस अक्षर येवचे, शर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. तर क्षर कोण आहे? मधातला मधातला जो आत्मा आहे कुठंच तो अक्षर उच्यते त्याला म्हणले, तर तो अक्षर आहे आणि वरचा जो शरीर आहे हे तर बदलणार आहे. वासांसी जीर्णाने यथा विहाये नवानी गृह्णाती नरोपराणी तथा शरीराने विहाये जीर्णा नेन्यानी संयाती नवानी देई. मग आता सांगा, तुम्ही हे शरीर जसे कपडे बदलता, जसे शर्ट बदलता, तसे तुम्ही जीव हा हे शरीर बदलतो असं श्रीकृष्ण महाराज सांगितलं. आणि पंधरा अध्यायात सांगितलं ते ना की हे दोन पुरुष आहेत, एक शरीर आहे आणि एक अक्षर आहे. तर अक्षर हा मधला आत्मा आहे आणि शरीर हे शरीर आहे. तर मग मग मला सांगा मायबाप हो, तुम्ही रडता कोणासाठी? क्षरासाठी रडता का अक्षरासाठी रडता? बरं, क्षरासाठी रडत असताना तर मग त्याला मग त्याला काहून जाळून टाकता? आणि अक्षरासाठी रडत असताना तर तो नैनम छिंदंती शस्त्रानी नैनम दहती पावका, ते तर कशानंच मारले जात नाही. देही नित्यमोध्ययम, तुमच्या देहामध्ये नित्य अवध्य आहे, तो न मारणार आहे मरणार आहे असा अवध्य. देही नित्यमोध्ययम देह सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणी भूतानी न त्वं शोचितुमर्हसि. श्रीकृष्ण महाराजांना अत्यंत सगळं आपल्याला सांगून ठेवलंय, पण आपण ऐकतो कुठं? हा, हे ऐकलं पाहिजे मायबाप हो, आणि गीतेप्रमाणे चाललं पाहिजे. आणि हे तुम्हाला हेच सांगण्यासाठी मी हा प्रयास चाललेला आहे माझा, की तुम्हाला काहीतरी त्यातलं ज्ञान व्हावा, उजडावा आणि एक तरी माणूस एक तरी माणूस आहे ना सुधरावा, हा माझा हेतू आहे. बाकी काय काय असणार हेतू याच्यात मला सांगा बरं. पण एक तरी माणूस तुमचा सुधरावा आणि त्यानं परमेश्वर प्राप्तीला त्या धडे घ्यावा, असा आमचा हेतू आहे ते. आणि त्यामुळं मायबाप आपल्याला आपणच कळत नाही तर दुसरं काय कळेल? परमेश्वर कसा कळेल आपल्याला? तर आपल्याला आपणच कळलं पाहिजे, मी कोण आहे, मी कोण देश से आया जोगी, क्या है तुम्हारा नाम, कोण तुम्हारी माता पिता, कोण तुम्हारा धाम. हे एका कवीने विचारलेलं आहे आपल्याला. याचे प्रश्नाचं उत्तर द्या मला, तुम्ही तुमच्या मनालाच उत्तर द्या की तुम्ही कुठून आले आणि कुठून चालले आणि काय करायचे तुम्हाला इथं, नाही का? आणि हा बघा, त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येवण्या ह्या म्हणजे पाप येवण्या आहेत, तिथं फक्त पापाचेच फळं भोगायचे. तर पण ही एकच योनी अशी आहे, मनुष्य योनी, की ती परमेश्वराने तुम्हाला दिलेली आणि ती परमेश्वराला जाणणारी आहे आणि परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाणारी. आणि देह जे आहे ते हे जे शरीर आहे हे साधन आहे, ते साधन आपल्याला परमेश्वरा प्राप्तीपर्यंत नेऊन सोडू शकतंय. या देहाचे या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला. तर असा एवढा अधिकार आपल्याला परमेश्वरानं हा देह देऊन दिला. आणि एवढे मोठे हो, एवढे मोठे आहेत आपण, नरने करणी करी तो नर का नारायण हो जाय. तुम्ही न तुम्ही जर चांगली करणी केली तर नराचा नारायण तुम्ही होऊ शकतात. आणि हा देह आहे, हा जो देह आहे हा वरी स्वर्ग आहे आणि खाली नरक आहे. तुम्हाला वरी जायचं का खाली जायचं हे तुम्ही तुमचं ठरवा. तुमच्या जीवनाला तमाशा करायचा का तुमच्या जीवनाला भागवत करायचं, हे तुमच्या हातात आहे. कारण काय म्हणले ते, उद्धरे दात मनात्मानम नात्मानम वसादेत आत्म ह्यात्मनो बंधू रात्म. तुम्ही तुमच्या आत्म्याचे शत्रू आहात, तुम्ही तुमच्या आत्म्याचे मित्र आहात. मग तुम्हाला काय करायचं तर बघा आणि हे समजून घ्या जे तुम्ही कोण आहात. ह्या म्हणजे जीव आहे कसा आणि तो तो जीव जीव इथं कशाला आलाय. आ जीव म्हणजे आपणच इथं आलोच कशाला, आपण करायलोच काय आणि आपल्याला करायचे काय आणि आपल्याला वर जायचं का खाली जायचं हे आपण ठरवून घ्या. वर जायचं असलं तर मग थोडे त्रास घ्यावं लागेल आणि खाली जायचं असलं तर काही नाही, देशी दारूचं दुकान बघायचं आणि चार रुपयाची घेतली तर जातात खाली तुम्ही. मग हे तेल खाली जाणं फार सोपं आहे, त्याच शिडीने खाली येता येते ते सोपं आहे, पण वर चढणं थोडं अवघड आहे. पण वर चढलं तर तुम्हाला स्वर्ग भेटू शकतो, खाली भेटलं तर नरक होऊ शकतो. म्हणून तुम्ही तुमचं ठरवा. उधरे दात्मनात्मानम नात्मानम वसायलेत आत्मना ह्यात्मन बंधू रात्म रिप्रात्मा. माय बाबा, इथंच आता मी थांबतो आणि उद्या आता आपला राहिलेला परमेश्वर आहे, परमेश्वर आपण उद्या दोन वाजता पाहू. सकाळी तुम्हाला मी प्रपंच सांगितला, आता जीव कसाही सांगितला, जीवानं काय करायचं आहे, कसं उद्धारून घ्यायचं आहे, आता परमेश्वर आपण उद्या दुपारा पाहू. तोपर्यंत मला रजा द्या. आणि एक विनंती करतो तुम्हाला की आपल्याला सबस्क्राईब फार कमी येतं, पण तिथवर मला नेऊन घाला कसं तरी, मला म्हणजे गीता ज्ञानाला तिथवर नेऊन घाला अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो.
तयारीच काय नाही.
दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम,
तयारी काय पोरीला सांग, छकुलीला सांग.
दंडोत.
आता पण हा.
केले.